श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. माझ्या स्वामी भक्ती चॅनलमध्ये सर्वांना नमस्कार. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. 26 ऑगस्ट 2024 वार सोमवार या दिवशी आहे श्रीकृष्ण जन्माष्टमी. तर यंदा श्रीकृष्ण जन्माष्टमी ही 26 ऑगस्ट 2024 वार सोमवार या दिवशी आहे. तर ही जन्माष्टमी येण्याआधी किंवा तुम्ही जन्माष्टमीच्या दिवशी आवर्जून या ज्या काही वस्तू आहे त्या नक्कीच आणायच्या आहे. यामुळे तुमच्या घरात पैशाची कमतरता जी आहे ती कधीच भासणार नाही. तर बघा, यापैकी तुम्ही एक जरी वस्तू आणली ना तरी चालणार आहे. तर ती कुठली वस्तू आणायची आहे ती जाणून घेण्याआधी तुम्ही माझ्या स्वामी भक्ती चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. आधी सांगितल्याप्रमाणे सोमवारी आहे कृष्ण जन्माष्टमी. तर यासाठी सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे बघा, हिंदू धर्मीयांच्या प्रत्येकाच्या देवघरात ही बाळकृष्णाची मूर्ती असतेच. परंतु जर तुमच्या देवघरात बाळकृष्णाची मूर्ती नसेल ना तर तुम्ही या दिवशी आवर्जून आणायची आहे. तर बाळकृष्णाची मूर्ती जर नसेल तर बघा, संतती प्राप्तीसाठी देखील अनेक प्रॉब्लेम होत असतात. तुम्ही खूप काही सेवा करत आहात, काही उपाय करताय, डॉक्टर देखील करून झालेला आहे, रिपोर्ट अगदी नॉर्मल आहे, अगदी तुम्ही सर्व काही केलेलं आहे, परंतु जर तुमच्या देवघरात जर बाळकृष्णाची मूर्ती नसेल ना तर यासारखे प्रॉब्लेम नक्कीच होत असतात. तर तुम्ही या दिवशी आवर्जून बाळकृष्णाची मूर्ती खरेदी करायची आहे आणि तिची स्थापना करायची आहे. बघा, बाळकृष्णाच्या मूर्ती मार्केटमध्ये अतिशय सुंदर अशा आहेत, छानसे डोळे आहेत. तुम्ही अगदी कुठलीही घेऊ शकता, पितळेची घ्या, तुम्हाला जी शक्य असेल, छोटी मोठी जशी आवडणार आहे तशी तुम्ही आणायची आहे. त्यामुळं घरातील बघा संतती सुखासाठी वंचित असणाऱ्यांनी भिंतीवर बालगोपाळाचं एखादं चित्र जरी लावलं ना तरी चालणार आहे. यामुळे मनातील तुमच्या ज्या काही संतती प्राप्तीसाठीच्या ज्या इच्छा आहेत त्या नक्कीच पूर्ण होणार आहे. त्याचबरोबर घरात कधीही पैशाची कमतरता ही भासत नाही. त्याचबरोबर भगवान श्रीकृष्णांना प्रिय असणारी बासरी ही घरात ठेवल्यानं पैसा आणि प्रेमाची कमतरता भासत नाही. वास्तूनुसार सुद्धा ती घरात ठेवणं शुभ समजलं जातं. बांबूची बासरी घरात ठेवल्यानं गृह क्लेश आहे, घरात भांडणं आहेत, वादविवाद आहेत, ते नक्कीच दूर होत असतात. यानंतरची वस्तू आहे ती म्हणजे वीणा. बघा, घरात ती एखादे शांत एकांत ठिकाणी वीणासुद्धा ठेवली पाहिजे. वीणा घरात ठेवल्यानं सरस्वती मातेची कृपा होते आणि घरातील सर्व सदस्यांच्या बुद्धीचा विकास देखील होतो. ती घरात आणताच सगळ्या समस्या ह्या आपोआप सुटू लागतात. घरात पैशांची कमतरता भासत नाही. यानंतरची वस्तू म्हणजे चंदन. घरात चंदन असणं अतिशय शुभ मानलं जातं. याच्या सुगंधाने वातावरणातील नकारात्मकता ही नष्ट होते. सर्व देवदेवतांच्या पूजेत चंदनाला विशेष महत्त्व आहे. चंदनाचा टिळा लावल्यानं मनाला शांतता मिळते आणि त्याचबरोबर कारण कपाळावर ज्या ठिकाणी आपण टिळा लावतो तेथे आज्ञाचक्र असते, त्यामुळे चंदन हे घरात आवर्जून असावं. यानंतर बघा, श्रीकृष्णांचा पाळणा. जन्माष्टमीसाठी हा पाळणा आपल्याला त्याची गरज असते आणि जर तुमच्याकडे आधीच असेल तर अगदी तोच वापरायचा आहे, त्यासाठी नवीन आणायची गरज नाही. पाळणा ठेवणं देखील अतिशय शुभ मानलं जातं. त्याचबरोबर एक तरी मोरपीस या दिवशी आवर्जून घरात आणावा. आपल्या सर्वांनाच माहीत आहे श्रीकृष्णांना मोरपीस हे अतिशय प्रिय आहे. त्यांचा जो मुकुट आहे त्यावर देखील नेहमी मोरपीस हा असतो. यानं भगवान श्रीकृष्णांचं वास आपल्या घरात राहतो, पैशाची कमतरता भासत नाही, त्यांचा शुभ आशीर्वाद हा आपल्या घरात नेहमी राहत असतो. त्यामुळं या दिवशी काही नाही शक्य झालं तरी एक मोरपीस आणून ते तुम्ही घरात त्याची स्थापना करायची आहे. आणि त्याचबरोबर बघा, जन्माष्टमी हे अतिशय सुंदर अशी साजरी करायची आहे. या सणाच्या दिवशी तुम्ही यापैकी कोणतीही एखादी वस्तू खरेदी केल्या पाहिजे ज्यामुळं घरात सुख समृद्धी घरात येणार आहे. या वस्तूंचा उल्लेख ना महाभारतात स्वतः श्रीकृष्णाने युधिष्ठिरासोबत केला होता. त्यामुळे ह्या अतिशय शुभ अशा वस्तू आहेत, त्या तुम्ही त्या नक्कीच आणायच्या आहेत. झालेली सेवा महाराजांच्या चरणी रुजू करते. दिलेली माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.